नमस्कार, Sangita's recipesमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवले चिवळच्या भाजीचे फुणके किंवा याला भेंडकेसुद्धा म्हणतात. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा पाव chivai chi bhaji आणि दीड वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आता तुरीची डाळ आपल्याला स्वच्छ धुवून याला भिजत घालून ठेवायची आहे. तर मी याला सात ते आठ तासाकरता भिजत घालायला ठेवून देते. तर आता सात ते आठ तास झाले आहे, आपली डाळ छान भिजलेली आहे. आता आपण याचं वाटण तयार करून घेऊ. तर मिक्सरच्या छोट्या भांड्यात आता मी वाटून घेते. त्यामध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि याला आता आपण वाटून घेणार आहोत. तर बिन यामध्ये पाणी मुळीच घालायचं नाही आणि याचं वाटण असं तयार करून घ्यायचं. आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यामध्ये एक चमचा जिरं, एक चमचा धनेपूड, एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट घातले मी आणि चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि एक मीडियम साईजचा कांदा चिरून घेतला आहे आणि चिरून घेतलेली भाजी. आता हे सर्व आपलं मिक्स करून घेणार आहोत. तर ही भाजी शीत गुणधर्माची आहे. याचे आता आपण फुणके तयार करून घेऊ. आणि मी गॅसवर पाणी उकळायलाही ठेवलं आहे. पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण चाळणी ठेवून घेतो आहे आणि चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे मी आधी. आणि आता यावर फुणके तयार करून हे अशा प्रकारे लांबट फुणके तयार करून आपण घालून घेतोय. तर दोन फुणक्यांमध्ये आपल्याला अंतर ठेवायचं आहे, कारण शिजल्यावर ते मोठे होतात म्हणून. तर अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे, रानभाजी आहे आणि शीत गुणधर्माची आहे. आता आपले फुणके तयार झाले का बघून घेऊया आपण. आपले फुणके छान फुललेले आहेत. आता आपण सुरी घालून बघून घेऊ शिजले का. तर आपले सुरीतला काही चिकटलं नाही, म्हणजे आपले फुणके तयार झालेले आहेत. मस्त गरमागरम फुणके आणि त्यावर तेलाची धार आणि ताकाची कढी, मस्त एन्जॉय करा. अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.